हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
आणि ही बातमी आहे साईबाबा संस्थानसह देशाच्या नावलौकिकात भर टाकणारी. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री arun dongare यांना नांदेड या ठिकाणी ते जिल्हाधिकारी असताना कॅन्सर जनजागृतीसाठी राबवलेला प्रकल्प Creating Cancer Awareness Early Detection in Nanded District for Cancer Control याकरिता देश पातळीवरील पुरस्कार प्राप्त झाला आहे. माननीय श्री arun dongare यांना देश पातळीवरील स्कॉच अवॉर्डनं सन्मानित केल्यामुळे देशभरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.